Alibag च्या बाजारामध्ये किलोवर घेतली, थोडं कमी झालं आहे आता. पाऊस असल्यामुळे बाजार थोडा टाईट आहे, पण मी चांगली जाड जाड पापलेट आहे. चार साडेचारशेला चार आहेत, मोठी मोठी आहेत. दाखवतो तुम्हाला पूर्ण मस्तपैकी जाड जाड पापलेट आहेत एकदम. हा जो कॅरेट दिसतोय ताजाच आलाय संध्याकाळी. घ्या, मला कापून द्या चला.
युट्यूबला कमी भाव सांगायचा सांगताना.
हा, मग लोक येऊन तुम्हाला विचारल्यावर
मग मग तेव्हा स्वस्त होते, आता महाग झाले.
असं नाही, आज दोन फ्राय करायचे आणि दोन भाजीत टाकायचे, त्या हिशोबाने करा.
दोन दोन रशाला करतो आणि दोन फ्रायला करतो.
हा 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 हे व्यवस्थित बारीक बारीक कट करून घेतोय. हे रश्श्यासाठी कट करतोय ना आपण. हे राहू द्या, कल्ले राहू द्या मला.
हे राहू दे.
हा, ते राहू द्या, फ्राय करा. ते क- कडक झालं चांगलं लागतात ना.
हा, कडक खा त्याच्यात त्याच्यात खरं हे असते, ते आवडतं जास्त.
हां हा, मग तेच. सगळ्यांना नाही कळत ते, पण आपलं खाणाऱ्यांना कळतं ते बरोबर. मासे व्यवस्थित साफ करून घेतल्यानंतर त्यावर आगळ, हळद हे लावून व्यवस्थित मॅरिनेट करायचं आहे. आणि जे खाच आपण पाडली आहे भरून करण्यासाठी त्यावर व्यवस्थित आतमध्ये गेले की एकदा बघायचं आहे. आणि इथे आपण हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर हे सर्व वाटण्यासाठी घेतले आणि हे आपलं वाटण तयार आहे. आणि हे वाटण सर्व पापलेटाच्या खाचीमध्ये भरून घ्यायचं आहे व्यवस्थित, कारण आतमध्ये पण एक छान खाच आहे तिथं आपण घाण काढली, त्यामध्ये पण आतमध्ये व्यवस्थित आतमध्ये सगळे स्टफिंग बसणार आहे. जेवढं आतमध्ये आलं लसणाची पेस्ट जाईल तेवढं आपल्याला खायला पापलेट खूप छान लागेल. आणि हा आपण छान मस्तपैकी पॅनमध्ये फ्राय करून घेतो आहे. आता एक बाजू झाल्यानंतर छान मस्तपैकी बाजू पलटवून घ्यायची, पण जरा काळजी घ्यायची कारण पापलेट तुटू शकतो, कारण हा भरलेला पापलेट आहे, तर तेवढी काळजी घ्यायची आपल्याला. इकडे आपण रश्श्याची तयारी करतोय, त्याच्यामध्ये हळद, हिंग, लाल मिरची पावडर, गरम मसाला हे सर्व व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. आणि आपला मेन जो वाटणाचा मसाला आहे तो ह्याच्यामध्ये आपण ॲड करून घेतोय. छान मस्तपैकी एक वाफ देऊन घ्यायची आहे, मीठ टाकून हलवून घ्यायचं आहे. हा एक छान मस्त फ्रायचा मसाला एकदम छान झाला ना, त्याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि पाणी ॲड करून त्याला एक छान उकळी फुटून द्यायची आहे. त्याच्यानंतर आपले जे जे कट केलेले जे मासे आहेत ते आपण याच्यामध्ये ॲड करून घेतो आहे आणि त्याला एक पंधरा ते वीस मिनटं छान मस्तपैकी उकळी येऊन द्यायची आहे. आता आपण जेवायला घेतो आहे. मस्तपैकी आपला पापलेट फ्राय झालेला आहे आणि कालवणातले पीसेस पण मस्त शिजलेले आहेत. तर बघू शकता असं मस्तपैकी जेवणाचं बेत आणि बाहेर खूप छान पाऊस पडतोय मस्तपैकी. या जेवायला.